नमस्कार मित्रांनो, झाड लावाय चालू केली बरं का. नाद करायचं नाही आपला बिन, त्याच्या ईर्षीवर झाड लावायला लागलो. झाड बघात बास, भविष्यात एक आंबा भेटणार नाही, कळलं का? बघा इकडून सुरुवात केली बघा. बघा इथे एक आंबा लावला आणि आंब्याचं झाड कसं आहे मला नक्की सांगा बघा. बघा हे आपलं घर आणि इथनं चालू केली आहे बघा. बघा इथे एक आंबा, आंब्याचं झाड कसं आहे सांगा आणि किती रुपयाला आणलं असेल ते पण सांगा बघा. याला असलं पडलं ना, याला फक्त आडवं यायचं. बघा ही कसं आहे. आणि इकडे ही चक्कूची लाईन आहे आपली पहिलीच. इथं अण्णा बघा ही करायला लागली, आता मदत करू लागते मला. खात बीत आम्ही आधी खड्डे कॅमेरा धरायला आमचं कोण नव्हतं. खात बीत फरेट सगळं टाकून घेतलं या. आणि आता बघा ही फाडा लागली परशी तुकड्यानं. अण्णा थांबा, एक खोरे हाण लागतो त्याचं, लगे फाडू नका. नाही नाही पुरं डबर ही करायला लागतं. मगा जेवानी मगा जेवानी एक करायला लागतं या. हे असं डबर केलं का त्यात ठेवा येतंय. ठेवा दादा, असं डबर केलं का त्याचं बरोबर बसते. बघा हे असं चालू आहे. ही चौकोन ठेवली बघा ही झाडं आधीच आम्ही लावून म्हणजे मोकळी ठेवली ती. खड्डं बिड्ड काल सगळं ओके करून टाकलं. तर त्यानं एवढा जी धिंगाणा गाठला होता पण त्याला अजिबात जमायला नाही. जी शिवाल्याला सांगितलं पाचशे रुपये एक्स्ट्रा देतो, बरं हलाई नाहीत ना अजिबात. आपण तसंच आणणार असतोय. बघा इथं हे झाड ठेवलं बघा आता, हे असं ठेवलं. आता बघा ही इकडे हेत इकडे चार पाच घ्या कणगी झाड चकू झाड आहे ती. आणि ही कर्जा झाड तेवढं मध्ये ठेवलंय बघा, लावलं होतं आपण छटून छटून वर घालवायला चालू केलंय. आणि ही दोन लाईनी, एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला, अशा दोन लाईनी. आणि ह्या डाबापासून इकडे ही ठेवलंय आपल्याला पटांगण. ही कचकडी टाकली आहे इकडं, अजिबात काय करायचं नाही. अशी शेडच्या पलीकडनं हे सगळं खताचा खड्डा बिड्डा मधून सारखा खात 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 करतो यार, मेल्यागत खात खात करू नकोस, खतातच जाशील एवढं लक्षात ठेव. आ शान येड झालंय होती. आव ती भयाकलंय पाग, भयाकलंय ती, कामात गेलंय, त्याला काय कळना झालं या. शिकाराई मुजवाई आधी हाताला ही करा, हात हात माती. हा मग माती थोडी थोडी. त्याला नॉलेज असतं तर असं केलं बायको शिकून पक्का काय बी करायला लागते. अरे ते चांगलं केलं आम्ही, तेच लागलं आमच्या हे करायला. वडा आता मुरुम काय होत नाही आता, वडा इकडे ह्या साईड इकडे ती राहू तिकडे ती राहू द्या, ही जास्त ह्या साईडला इकडे वडा. हा वडा ते खाली पकडून.
वडा लागते माती जा- जास्त बक हे वर अर्धा अर्धे अर्धे चार बोट तर वर आली पहिली ती. उद्या खडपान काय होत नाही, भोगावत भात पुन्हा खाता नाही. रानाच आपलं खडपण आहे, पुन्हा टाकू काळी माती पुन्हा भविष्यात. तेवढीच लावली बघा थोडी आणि पाणी चालू केलं बघा. बघा हे हे पाणी असं <clears throat> चालू केलं, कारण आता लवकर पाणी द्यायला लागलं. लावायचं म्हटलं पाणी द्यायला लागते लवकर. हे तर सोडलं, काय टेन्शन नाही. हा हा पुढचा तुकडा ह्या कर्जाच्या झाडापर्यंत लावली ती, कारण म्हणलं पाणी द्यावं आधी. एवढं सगळं येऊन लाईट नाही, सिंगल फेजवर काय चालेल ते चालेल.
जोडा.
इथं नाही जोडून चालेल.
हा, तिथनं काढायचं मागणं पाईप.
हा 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 ने जावा दखल ओढत ने जावा. घेतला, जाऊ द्या. त्या मागच्या जॉईंट पासून काढा. कुठं आहे जॉईंट? जरा ती जॉईंट तकडे वडा वडा. हा राहू द्या. हा खोला जात ना. उपसा चालू आहे बघा. आंब्याची झाडं भविष्यात लेकरं बाळं खातील तुम्हाला सांगतो. आता लावली तर पुढच्या एक सात आठ वर्षात पोर असते खायला सरत नाही. म्हणजे सत्तावीस झाडांची लागवड आहे थोडक्यात सत्तावीस, पण खड्डं झाल्यात आमच्याकडून चोवीसच, हे तेवीस, मग चार झाडं शिल्लक राहते ती. नेमकं त्या चार झाडं कुठं लावायची कोडं पडलंय, खड्डं काय काढलं नाही जेसीबी काल. काल एक निर्णय चुकला की खड्डं मापून काढलं नाही, तर अंदाज पंची काढलं. तुम्हाला सांगतो चोवीसच भरले खड्डं, झाड तर सत्तावीस आणली. निघते का नाही?
सोडा खाली. आलं बघा आता हे जोडलं. हे टेन्शन नाही. आता इथं सोडलं बघा झाडा ह्याच्यात. आता ते गराळतं या पाणी लागतंय हो, लावल्या लावल्या लगेच पाणी लागतंय. नाही तर सगळी लावून काय करायचं, सगळी एकदम लावली असती, बरं पाणी नाही. बॅलरात बारकी मोटर टाकली, त्यातनं हे जुगाड केली बघा. असं खड्डं जसं भिजत जातेल तसं लावायचं. काय उद्या होईल काय लावायचं त्याला, एवढं काय आपल्याला काय आहे का आता. काय खड्डं शेणखत ही फॉरेट बिरेट सगळं टाकून रेडी झालंय, त्यामुळे काय विषय नाही. ही अशी लावली ती. आता भविष्यात आपल्या घराला तुम्हाला सांगतो लय भारी शो येणार आहे एकदम, म्हणजे एकदम जबरदस्त गार्डन. ही दोन लाईन आल्या का इकडं मोहर पटांगण आपलं निवांत, इकडं बसायला उठायला काय कार्यक्रम असला. आणि ही लाईन आपली दाट गंजान होती. बरं आहे का नाही मित्रांनो? माती टाकायची पण एक दोन टेलर आणून जरा मऊ मऊ माती आणायची. ही झाड चक्कूचं पूर्ण जळलं होतं, पण माती टाकली आणि खत टाकला डबल फुटून आलं बघा. कसं दिसते आंब, एकदम एक नंबर आंब दिसतात ना. मोठं झाल्यानं लय भारी दिसणार आहे, कारण बारकेपणी तुम्हाला सांगतो लय एवढं ही दिसत नाही, पण मोठ्या मोठ्यापणी लय जबरदस्त. आता इकडून ह्या साईडनं चक्कूची लाईन आहे बघा. बघा ही चक्कूच आहे, चक्कूची झाड लवकर फास्ट वाढत नाही, ती दोन चक्कू आहेत तिथं. ही लाईन आंब्याची केली, ती पण लाईन आंबे. ती चिलार चिलार जी होती त्यातली ती पूर्ण काढून टाकली. चिलार चिलार लई मोठी होती. इकडं वगैरे आजी रानात टाकली बघा काढून. त्यांना विचारलं टाकू का, टाका म्हणले. पुन्हा वाळल्यानंतर घ्यायला सरपणाला जाळणाला. असं नियोजन काल केलं तर म्हणतो, नाहीतर ते ट्रॅक्टर चिलार घालायला लागत होती, नाहीतर सगळ्या खडीतनं काटं पडलं असतं. पण जी शिवाल्यानं काय केलं माहिती आहे का, असं त्या बकेटमध्ये असं उचलून आज्यात ठपासहित आज्यात जशी उपसली, दोन फाटं तोडलं तसं आज्यात उपसून नेली पार्सल इकडं. बघूया कधी होते आता. अजून मला अंकिता राहणार जायचं आहे म्हणून झाडं लावाय थांबवली ती. बघा हिथवरच तुम्हाला सांगतो, बघा हे केलं, हे झाड लावलं झाड बघा तिथं पलीकडे लावली. हिथं आपली पहिली गंज होती, वैरण होती, ही कुजलेली वैरण साईडला अशी ही केली पाक. असं नका म्हटलं खड्ड्यातनं पुन्हा टाकायची ती. आणि ही हे हिथवरच लावली. हे झाडाला काठी लावा लागते, वाकले झाड बघा, कारण काय काय झाडं उंच आहे ना, तेव्हा येत ना इथनं इकडे मोकळे हायशी ठेवली अजून त्या झाडापर्यंत एवढी मला भिजवून काढायची येते. काट्याचं नियोजन करायचं आहे. काट्या कुठं तर दोन तीन लांबड्या येळकाया काट्या एखादा लागते त्या तुकडं तुकडं करून छाती लेवलनं काढ तोडतानाच मोठ्या तोडायच्या, म्हणजे भविष्यात आपलं टेन्शन नाही.